मी आज आपल्यासमोर शिवशंकर महादेव भोळेशंकर या बाबाचं गीत घेऊन आलेलो आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत पाहावा. माझ्या मुखात देवा तुझं नाव, माझ्या मुखात देवा तुझं नाव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव. डोईवरी जटा भार, चंद्र हा माथ्यावर, डोईवर जटा भार, चंद्र हा माथ्यावर. शिवनाम हे भगवंताचं नामस्मरण, शिवनाम हे मनोभावे घ्याव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव. जटामधून वाहे गंगा, भस्म लावी साऱ्या अंगा. महादेवाचं लेणं. जटामधून वाहे गंगा, भस्म लावी साऱ्या अंगा. नंदीवर बसून भ्रमण करीत यावं, नंदीवर बसून भ्रमण करीत यावं, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव. सर्पाच्या आहे माळा, रुद्राक्ष घाली गळा. महादेवाचं लेणं भूषण. सर्पाच्या आहे माळा, रुद्राक्ष घाली गळा. त्रिशूळ डमरू हे हातामध्ये घ्यावं, त्रिशूळ डमरू हे हातामध्ये घ्यावं, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव. खरोखरी मशानी वास, मला त्यांचाच लागला ध्यास. महादेवाचा, भोळ्या शंकराचा. खरोखरी मशानी वास, मला त्यांचाच लागला ध्यास. मुगदल शिवाला, मुगदल शिवाला बेलपान व्हाव. शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव. माझ्या मुखात परमेश्वरा, माझ्या मुखात देवा तुझं नाव. शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव, शिवशंकर भोळा महादेव.